सगळ्यात प्रथम ज्ञानेश्वर माऊलींना, श्री विठ्ठल रुक्मिणीला, श्री गणेशाला, श्री तुळजाभवानीला, संत तुकाराम महाराजांना, संत मुक्ताबाई, संत नामदेव महाराज, संत चोखामेळा या सगळ्यांना वंदन करते, अभिवादन करते. छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्यामुळे आपल्याला पूर्णपणे महाराष्ट्राला अस्मिता, प्रेरणा आणि सन्मान मिळाला, या छत्रपती शिवाजी महाराजांना, राजमाता जिजाऊ भोसले साहेबांना मी वंदन करते. आज व्यासपीठावरती शिवसेनेचे मुख्य नेते नामदार एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून त्यांच्या वयाला साठ वर्ष पूर्ण होत आहेत, तर Akshay Maharaj Bhosale व्यासपीठावर उपस्थित असलेले, तसेच श्रीमंत माऊली प्रतिष्ठानचे विनीत माऊली सबनीस याच्यासह सर्व संत क्षेत्रामधल्या या संघटना आहेत आणि श्री एकनाथ आध्यात्मिक सेवा वर्षांतर्गत शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना आणि श्रीमंत माऊली प्रतिष्ठान यांच्या वतीने आपल्या सगळ्यांच्या सेवा कार्याचा गौरव होणार आहे. तर सगळ्यात प्रथम सन्माननीय आपले उपमुख्यमंत्री आणि श्री एकनाथ आध्यात्मिक सेवेचं काम करणाऱ्या सगळं जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, Akshay Maharaj Bhosale आहेत, यांच्यावरती सातत्याने सहकार्य देणारे, प्रेरणा देणारे माननीय श्री एकनाथजी शिंदे यांना आपण टाळ्या वाजवून वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्यात असं मी सुरुवातीलाच आपल्याला सांगते. आणि मला आठवते की लाडक्या बहिणींचा कार्यक्रम नुकतंच त्यांचं पैसे वाटप, निधी वाटप सुरू झालं होतं आणि मी आळंदीला आले होते आणि तेव्हा कार्यक्रम घेणं शक्य नव्हतं. फक्त आळंदीला आपण सारिका पवार, मनीषा परांडे आपण दर्शनाला आलो होतो आणि जाता जाता आळंदीमधल्या महिला म्हणजे फार धाडसी, कुणालाही न घाबरणाऱ्या आणि खूप वर्षापासून माझी आळंदीतल्या महिलांशी जान पहचान आहे. तुम्ही तर काही जणी वयाने लहान आहात, पण इथे फ्रूटवाले धर्मशाळेमध्ये स्त्री आधार केंद्राचं आमचं केंद्रही चालत होतं आणि मेहत्रेताई आणि इतर महिला इथल्या स्थानिक त्या ते केंद्र चालवत होत्या. तर तेव्हापासून आत्तापर्यंत, आणि माझा जन्मच पंढरपूरचा आहे, त्याच्यामुळे विठ्ठल रुक्मिणी प्रत्येक मुलगी घरात जी जन्मते त्या प्रत्येक मुलीचं एक नाव रुक्मिणी असतं, तर माझं पण नाव पाळण्यातलं एक रुक्मिणी आहे. इतका पंढरपूरशी माझा चांगला जवळचा संबंध आहे आणि प्रत्येक वेळेला वारीला जायचं आणि तिकडचं सगळं आध्यात्मिक काम बघायचं, या सगळ्या कामामधूनच मी हळूहळू हळूहळू समाजकारणात, राजकारणामध्ये काम करायला लागले. आज महिलांचा सन्मान ठेवण्याची संकल्पना Akshay Maharaj Bhosale यांनी सांगितली, आम्हाला अतिशय आनंद झाला. सिद्धेश कदम यांनीसुद्धा अगदी जोरदार पूर्णपणाने पाठिंबा आपल्यासमोर उभा केला. आपला खरं तर कार्यक्रम संध्याकाळी पाचला सुरू होणार होता, पण आता सात वाजलेले आहेत.
महाराज तुमचं बरं आहे, मिसेस वहिनी आलेल्या आहेत बरोबर, त्याच्यामुळे काही प्रश्न नाही आहे. पण यांचे ज्यांचे घरातले पतिराज घरी आहेत तर संध्याकाळी गरम चपाती किंवा भाकरी मिळाली नाही तर काय करायचं हा प्रश्न त्यांच्या तोंडावर मला दिसतोय. त्यामुळे खूप लांबलचक कार्यक्रम करणार नाही आहे, कारण महिलांचे कार्यक्रम यशस्वीपणे करत राहायचे असतील तर ती महिला पुढच्या वेळेला कार्यक्रमाला आली पाहिजे, ही आपली जबाबदारी असते आणि त्या पद्धतीने आपण काम करत असतो. आज आळंदीला आल्यावर महिला भेटल्यावर मला खूप आनंद झाला. व्यासपीठावरती सुलभा उबाळे आहेत, राम गावडे आहेत, त्याचबरोबर आपले सगळे नितीन गोरे, रामशेठ गावडे, रामराज माळी, उदय महाराज अडवले, तसंच राहुल चव्हाण, श्री खांडेकर आपले आळंदीचे सी ई ओ आणि खूप वेगवेगळे या ठिकाणी मान्यवर व्यासपीठावर आहेत. अनेक जणांची पत्रकं होणार आहेत, त्याचबरोबर सन्मान दिला जाणार आहे सगळ्यांचा. पण या सगळ्याच्यामध्ये मला ते मगाच सांगता सांगता राहिलं की आळंदीच्या मंदिरातून आम्ही निघालो आणि गाड्या आमच्या निघाल्या आणि एका बाईने हात केला. मी म्हटलं आता यांना काय निवेदन द्यायचं आहे का काय द्यायचं आहे, तेवढ्यात त्या म्हणाल्या काही नाही, दीड हजार मिळाले, माऊली पावली असं म्हणून ते निघून गेलं तिकडून. तुमच्यापैकी काही जणींना नक्की लाडकी बहीण उपक्रमाचा फायदा झाला असेल. त्याच्यात काही तर छोट्या मुली आहेत, छोट्या मुलींना तर वयात बसत नाही आहेत, पण तुमच्यापैकी काहींना ज्यांना लाडकी बहीण योजनेचा फायदा मिळत असेल त्यांनी जरा हात वर करा, म्हणजे मला कळेल की किती महिलांना आळंदीमध्ये. सगळं मला दिसतं इकडे लहान मुली आहेत म्हणून थोडे हात आहेत, पण इकडे भरपूर हात वर आलेले आहेत. आणि ज्यांच्या पत्नीला मिळाला फायदा आणि पत्नी आली नसले असे आमचे बांधव असले तरी त्यांनी हात वर करा तरी चालेल. घरामध्ये बहिणीला मिळालं असेल, मागेही हात काही जणांचे वर येतात. मी तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करते आणि मी तुम्हाला सांगेन की जे तुम्ही काम केलेले, हात खाली करा, त्याच्यामध्ये आजच्या दिवशी अध्यात्माचा हा सोहळा आहे, पण अध्यात्म आणि विकास याचं खूप जवळचं नातं आहे. आणि आळंदीमध्ये पिण्याच्या पाण्याचा ज्यावेळेला प्रश्न होता त्या प्रश्नामध्ये सुद्धा अनेक वर्षांपूर्वी लक्ष घालून पिंपरी चिंचवड महापालिकेतून आपल्याला पाणी वाढीव मिळावं म्हणून आम्ही प्रयत्न केलेले आहेत. त्याचबरोबर कोविडच्या काळामध्ये सगळी दुकानं आणि देवाकडे मंदिर बंद असलं तरीसुद्धा बरेच लोक धर्मशाळेत अडकले होते, त्यावेळेलासुद्धा रामशेठ गावडे आणि आम्ही सरकारकडे पाठपुरावा केलेला आहे. आत्ता दुर्दैवाने सन्माननीय सुरेश गोरे हयात नाही आहेत, पण त्यांनीसुद्धा इथे पाण्याच्यासाठी जे काम केलं त्याच्यामध्ये कायम त्यांना माझं सहकार्य होतं. आणि या आळंदीमध्ये तुमच्यापैकी काहींना कल्पना असेल, जे वकील असतील त्यांना माहिती असेल, पूर्वी आळंदी देवाच्या बरोबरच प्रसिद्ध कशासाठी होती तर जे पतिराज दुसरं लग्न करायला यायचे ते बरेचसे पळून इकडे यायचे. मग आम्ही ती महिला येऊन आम्हाला सांगायची की पतिराज दुसरं लग्न करणार आहेत, मग आम्ही आळंदीत येऊन त्यांना शोधत बसायचो. मग त्यावेळेला मला आठवतंय कधीतरी नव्वद पंच्याण्णव साली आम्ही मागणी केली तत्कालीन सरकारकडे, मनोहर जोशी मुख्यमंत्री नंतर झाले आणि आम्ही मागणी केली की लोक नोंदणी करायला लागत नाही आळंदीत लग्नाची म्हणून येऊन दुसरं लग्न करत असतील तर सरकारनेच त्यांच्या दारापर्यंत जावं आणि इथे विवाह नोंदणी कार्यालय सुरू करावं, जेणेकरून केवळ चोरून दुसरं लग्न करणारे लोक इथे येणार नाहीत. आणि माझ्या माहितीप्रमाणे आळंदीमध्ये त्यांनी ते नोंदणीचं कार्यालय सुरू केलं काही काळासाठी, मग पिंपरी चिंचवडलाही ते झालं. आणि त्यातून एक झालं की आळंदी म्हटल्यावरती एक जे काही गैरफायदा घेणारे लोक होते ते सुद्धा आम्हाला त्यांच्यापर्यंत पोचता आलं. आणि याच्यामध्ये अर्थातच ज्यांना दुसरं लग्न करता आलं नाही त्या पतिराजांना थोडं वाईट वाटलं असेल, त्यामुळे नीलम गोऱ्हे म्हटलं की काही लोक म्हणतात अरे बापरे असं सुद्धा म्हणतात काही जण. पण ज्या महिलेच्या पतीला तिने दुसऱ्या लग्नापासून वाचवलं त्या मात्र महिला आमच्याशी प्रेम करतात, बोलतात, सांगतात. आणि या सगळ्या महिलांचा कोणी विचार केला असेल तर माननीय एकनाथजी शिंदे यांनी विचार केला आणि लाडक्या बहिणींच्यासाठी म्हणून जो निधी दिला तो निधी देत असताना या स्त्रीच्या हाताला जे कष्ट पडलेले असतात तिच्या कष्टाची दाद म्हणून, तिच्या त्यागाचा गौरव म्हणून, तिला अजून काही आयुष्यामध्ये औषध पाणी निवारा लागला तर त्याचे उपयोग व्हावा म्हणून ते दीड हजार रुपये सुरू झाले. बरेच लोक टीका करत होते की दीड हजारात काय येतं, पण मी ए आय शब्द ऐकला असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याच्यावरती टाकलं की दीड हजारात काय काय येईल, तर त्यांनी मला तीस वस्तूंची यादी करून दिली. घरातलं धान्य किती येईल, कपडे किती येतील, प्रेशर कुकर किती येतील, बादल्या किती येतील. त्यामुळे एका मिनिटामध्ये विरोधकांना आम्ही उत्तर देऊ शकलो की तुम्हाला वाटतंय काही येणार नाही, पण या तीस गोष्टी या दीड हजार रुपयामधून येऊ शकतील. आणि बऱ्याचशा महिलांना आम्ही भेटलो तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही औषध पाण्यासाठी हे खर्च वापरले, मुलींच्या कपड्यांसाठी हे खर्च वापरले. आणि या ज्या मुली आलेल्या आहेत त्यांना पण मला सांगायचं आहे की सरकारने सगळं शिक्षण मुलींसाठी, अगदी डॉक्टर वकील व्हायचं असेल तरी ते सगळं शिक्षण मोफत केलेलं आहे. आणि त्यामुळे तुम्ही लाडक्या बहिणीसारख्या लेक लाडक्या आहात. तुम्हाला जर का कोणी म्हणालं की तू अशी दिसतेस तशी दिसतेस, तर तुम्ही कशाही असलात, गोऱ्या असाल, सावळ्या असाल, गौर वर्णाच्या असाल, तरी एक लक्षात ठेवा की कधीही कोणीतरी आपल्याला दिसण्यावरून काही बोललंय, मग ते छोट्या मुलींसाठी आहे आणि तुमच्यासाठी आहे, तरी मला असं वाटतं की विठ्ठलाला जसं आपलं लेकरू सुंदरच दिसतं तसं तुम्ही प्रत्येकजण सुंदर आहात, हुशार आहात, कुठल्याही बाबतीमध्ये तुम्ही कमी नाही आहात. मी तर काही वेळेला म्हणते की या वेगवेगळ्या नट्यांचे मी फोटो बघते, काजोल असते, अमुक असते, त्या सुंदर सुंदर आलिया असते, पण मला त्याच्यापेक्षाही तुम्ही सुंदर वाटताय, कारण एवढ्या उन्हाळ्यामध्ये येऊन दिवसभर काम करून ज्या हसत मुखाने तुम्ही इथे बसलेले आहात त्याच्यामधून तुमचं सौंदर्य जे भेटतंय, त्यामुळे अभिनेत्रींपेक्षा आमची संत माऊलीची भक्ती करणारी माऊली तिच्यापेक्षाही सुंदर आहे, कारण भक्ती मार्गातून तुम्ही सेवा करतात. तुमच्या कामाचा जेव्हा गौरव होणार आहे, तो गौरव सोपा नाही आहे, कारण पंधरा महिलांचा गौरव होणार आहे, पण मला खात्री आहे तुमच्यापैकी शंभर दीडशे महिला चांगलं काम करत असतील. कारण जेव्हा आळंदीला लोकं येऊन राहतात तर त्यांच्या राहण्याच्या कल्पनेबरोबर आळंदीच्या विकासासाठी सुद्धा काही काम आपण करतोय. आणि तुम्हाला मुद्दाम माहिती सांगायला पाहिजे की खूप पाहुणे आपल्याकडे तीन मे ते दहा मेच्या दरम्यान येणार आहेत आणि त्याच्यासाठी सुद्धा पर्यटन विभागाची एक योजना आहे, त्याचं इंग्लिशमध्ये नाव आहे बेड आणि ब्रेकफास्ट, म्हणजे न्यास आणि न्याहारी, न्याहारी म्हणजे राहायची सेवा आणि त्यांचा नाश्ता दिला तर आपल्याला सरकारकडून एक सर्टिफिकेट मिळतं की लोकांची तुम्ही तिथे व्यवस्थित व्यवस्था करताय. त्याच्यासाठी काय काय पाहिजे तर मी तुम्हाला सांगेन. या ठिकाणी अक्षय महाराज आहेत, त्याच्यानंतर सबनीस आहेत, खांडेकर आहेत, तर या सगळ्यांनी मिळून न्यास आणि न्याहारी आपल्याला मिळवून देण्यासाठी कशा प्रकारने जास्तीत जास्त घरात काम करणाऱ्या महिलांना काम करता येईल त्याच्या आपण महाराज आलेत का? हां, कुरेकर सन्माननीय संत कुरेकरजी बाबा यांचं आगमन झालेलं आहे. आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया आणि त्यांना आसनस्थ होण्याची विनंती करूया. माझ्या भाषणानंतर ते आपल्याला आशीर्वादपर बोलणार आहेत आणि त्यांना या वयामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारनी श्री धन्वंतरींचा आशीर्वाद आहे आणि त्याचबरोबर श्री विठ्ठल त्यांच्याकडून एवढी सेवा करून घेत आहेत, त्याबद्दल ईश्वराचे मी आभार मानते आणि महाराजांनाही वंदन करते या ठिकाणी. आज या कार्यक्रमामध्ये छोट्या मुलींसाठी मला खास बोलायचं आहे की आपण कुठेही आत्मविश्वास जाऊ न देता जे काही आपल्याला शिकायचं आहे त्याच्यासाठी पायावर उभं राहिलं पाहिजे. आध्यात्मिक सेवेमध्ये आपण पाहतोय की महिला संतसुद्धा खूप होऊन गेल्या की ज्यांनी विठ्ठल रुक्मिणींची सेवा केली आणि विठ्ठल रुक्मिणींच्या पंढरपूरच्या मंदिरामध्ये मला दिसून आलं की जनाबाईचे अभंग आणि जनाबाईची आरती महिलांच्या वतीने प्र झाल्याशिवाय विठ्ठल मंदिरातली आरतीच पूर्ण होत नाही. अशा पद्धतीने संत जनाबाईंचा जो काम आहे त्याच्यामध्ये जगाने त्यांना वाईट म्हटलं, जगाने त्यांच्यावरती चोरीचा आळ घातला आणि त्यांना असं सांगितलं की हा चोरी जननी केली, परंतु त्यांना चोरीतून सोडवण्यासाठी म्हणून स्वतः श्री विठ्ठल उभे राहिले. मला नेहमी असं वाटतं की श्री विठ्ठल रुक्मिणी माणसामधून जे आपल्या पाठीशी उभे राहतात, कधी ते न्यायाधीशांच्या कधी ते न्यायाधीशांच्या मधून असतात, तर कधी एखाद्या मदत करणाऱ्या सहाय्यकाच्यासाठी असतात, तर कधी काही वेळेला पोलिसांच्या रूपाने मदतीसाठी आलेले असतात, तर कधी एखाद्या महिला कार्यकर्तीसाठी म्हणून आलेले असतात. त्यामुळे तुम्ही जेव्हा सन्मानाचं काम करताय तर मला खात्री आहे की तुम्हाला चांगलं म्हणणारे चार लोकं असतील, पण एक लक्षात ठेवूया की समाजकार्यामध्ये वाईट म्हणणारे पण दोन तीन लोकं असतात. कुठे जातात फिरायला, का इंदिरा गांधी आहेत का स्वतः, कोण मुख्यमंत्री होणार आहेत का स्वतः, कशाला जातात? आणि म्हणून महिलांनी एकमेकीबद्दल मला असं वाटतं की आपण माऊलींची भक्ती करतो तर आपल्याकडे तीन मे ते दहा मेच्या दरम्यान सातशे पन्नासावा जन्मदिन ज्ञानेश्वर माऊलींचा आहे आणि त्यानिमित्ताने तीन मेपासून ते दहा मेपर्यंत आपल्याकडे प्रचंड असा मोठा उत्सव होणार आहे आणि त्याचंही संयोजन धर्मवीर सेनेच्या आणि सगळ्या स्थानिक संस्थांच्या बरोबर आळंदी नगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आणि आत्तापर्यंत वारकऱ्यांना प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये दिले. त्याचबरोबर जेवणाची व्यवस्था सगळ्या वारीच्या वेळेला निःशुल्क पद्धतीने कुठली फी न घेता माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना सुरू झाली. नाहीतर सगळीकडे वारकरी मी बघायचे की पुरचुंडीमध्ये बांधलेली शेंगदाणे आणि गूळ काही खायला मिळाला नाही तर त्याच्यावरती पण गुजराण करायला लागत होती. पण तीन दिवस पंढरपुरात पोचल्यावरती तिन्ही दिवस चांगल्या प्रकारचं आहाराची व्यवस्था त्यांची करण्यामध्ये आली. त्याचबरोबर वारकऱ्यांना दुर्दैवाने कुठे जाता येताना लागलं तर त्यांच्यासाठी हॉस्पिटल्स आणि ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली. इतकंच नव्हे तर तुम्हाला असं वाटत असेल की मंत्र्यांच्या गाड्यासमोर पोलीस चालतात, पण प्रत्येक आपण पाहिलं मी की ज्ञानेश्वर माऊलींची पालखी चालते त्याच्याबरोबर पोलीस मंडळी चालत असतात गाड्या घेऊन, की जेणेकरून सगळ्यांना आपल्याला उजेडात दिसावं की पालखी चाललेली आहे म्हणून. त्यामुळे एका अर्थाने जे काही आम्हाला संधी मिळाली त्या प्रत्येक संधीच्यामध्ये न्याय देण्याचं काम सरकारने केलेलं आहे. आणि काही लोकं चांगलं म्हणतात, काही लोकं वाईट म्हणतात, काही लोकं अजून काही गोष्टी बोलतात, पण मला नेहमी असं वाटतं की आपल्याला असे वाईट गोष्टी लोकं बोलणारे असले की आपल्यालाही कळतं की चांगल्याचं काय महत्त्व आहे. पण महिलांनी तुमचा सन्मान होत असताना खास एक मी तुमच्यावर जबाबदारी टाकणार आहे, ते म्हणजे आपण एकमेकीबद्दल चांगलं बोललं पाहिजे. आपण चांगलं बोलतो की नाही तुमच्या मनाला तुम्ही विचारा, कारण आपण ज्यावेळेला एखादी महिला सुंदर दिसते त्या दिवशी आपल्या तोंडून पटकन जातं का की अगं किती छान दिसतेस तू, का आपण म्हणतो ही मला कधी चांगलं म्हणाली नाही आहे मग मी तिला का चांगलं म्हणू? किंवा कोणी केसांचे वळण वेगळं घेतलं तरी ती म्हणते आणि तिच्या गळ्यात समजा नवीन काय असेल तर ती सारखं गळ्यातल्याला हात लावत असते, म्हणजे तिची अपेक्षा असते की तुम्ही म्हणावं किती गळ्यात छान घातलं तर ती महिला दुसरी म्हणते की मी मुद्दामच तिला चांगलं बोलले नाही, मी पाहिलं होतं तिच्या गळ्यात चांगलं येते पण मुद्दाम बोलले नाही. कशासाठी? आपण एका बाजूला म्हणतो परस्परा घडो मैत्र जीवाचे, तर मग ही मैत्री स्त्रियांची स्त्रियांच्या सोबत आणि महिलांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आमच्या बांधवांचाही अजून चांगला होणं फार गरजेचं आहे. एका ठिकाणी आपण अन्याय अत्याचार बघतोय, ओळखीचा गैरफायदा घेणारे लोक बघतोय, विश्वासघात झालेला बघतोय. अशा वेळेला तुमच्यासारख्या रणरागिणींनी इथे आळंदीमध्ये ज्या वेळेला यात्रेकरू महिला येतात तर पोलिसांच्या मदतीने एखादं महिला सुरक्षा केंद्र तुम्ही जर का टेबल लावून सुरू केलं तर त्याचंही प्रशिक्षण आम्ही देऊ. पुण्यामध्ये सोळा पोलीस स्टेशनबरोबर स्त्री आधार केंद्र काम करतं आणि त्याच्यात महिलांना आम्ही आयडेंटिटी कार्ड देतो, जेणेकरून लोकांना ते आयडेंटिटी कार्ड दाखवतात आणि पोलीससुद्धा वेगवेगळ्या चौकांमध्ये त्यांच्यावर जबाबदारी टाकतात आणि त्या जबाबदारीच्या आधाराने महिलासुद्धा वाहतूक नियंत्रणाचं काम, महिलांच्या रांगांचं काम हे सगळं काम करतात. आणि त्या स्त्रियांना कायदा यायला लागल्यामुळे त्या जेव्हा कधी पोलीस स्टेशनला जातात त्या पोलिसांनाही कौतुक वाटतं की अरे या महिलांना कायदा माहिती आहे. तर मला असं वाटतं की त्याचा देखील तुम्ही विचार केला पाहिजे. आळंदीचं अजून आयुष्यामध्ये एक फार वेगळं स्थान आहे, ते म्हणजे हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ज्यावेळेला त्यांचं देहावसान झालं, त्यांचा मृत्यू झाला, त्याच्यानंतर प्रत्येक जिल्ह्याच्या आमच्याकडे मी महिला संप मी संपर्क प्रमुख होते पक्षाची, त्यावेळेला एक अस्थि कलश माझ्याकडे दिला होता शिवसेना भवनातून आणि सांगितलं होतं की त्याचं तुम्हाला इथे विसर्जन करायचं आहे. आणि तो आम्ही अस्थि कलश घेऊन आलो आणि अगदी बाळासाहेब ठाकरे यांचे कुटुंबीय असल्याप्रमाणे ममत्वानी आणि डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत असताना आम्ही तो अस्थि कलश इथे आळंदीमध्ये विसर्जन केला. त्यामुळे इथल्या मातीशी बाळासाहेब ठाकरे यांचं नातं जोडलं गेलेलं आहे हे सुद्धा मी विसरू शकत नाही. त्यामुळे अक्षय महाराजांनी मला ताबडतोब बोलावलं, त्यावरती मी लगेच हो म्हटलं की आजच्या कार्यक्रमाला नक्की येईन मी आणि आळंदीमधल्या महिलांचा सत्कार करीन. ज्या महिलांचे आज सत्कार होतील त्यांना अभिनंदन, पण ज्यांचे होणार नाहीत त्यांचेही पुढच्या कार्यक्रमात नक्की सत्कार होतील याच्याबद्दल आपण खात्री बाळगा. आणि आज ज्या महिला आल्या नाही आहेत त्यांना तुम्ही तुमच्या घरी गेल्यावर तुमच्या आसपासच्या दहा महिलांसाठी एखादं छोटंसं हळदी कुंकू ठेवा आणि तुमचा पुरस्कार तुम्ही त्यांना दाखवा की मला असा असा पुरस्कार मिळालेला आहे, त्यामुळे त्यांनासुद्धा त्याची प्रेरणा त्यामधून मिळू शकेल. एवढंच मी या ठिकाणी सांगते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय महाराष्ट्र.